शहरातील वाढते तापमान व वाढत्या उन्हाच्या झळांच्या पार्श्वभूमीवर रामबंधू मसाले व रामबंधूचे सिडको सातपूर विभागाचे अधिकृत वितरक शुभम एंटरप्राइजेस यांच्या वतीने सिडको सातपूर विभागातील किराणा दुकान व्यावसायिकांसाठी रामबंधू मिरची, हळद, धना पावडर यांच्या खरेदीवर शुभम वॉटर पार्क स्कीम राबवण्यात आली होती. या स्कीमला सिडको सातपूर परिसरातील दुकानदारांनी अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत अठ्ठावीस एप्रिल सोमवार रोजी शुभम वॉटर पार्क येथे मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दर्शवत दिवसभर पाण्यात खेळण्याचा व अत्यंत उत्साहात शुभम वॉटर पार्कच्या सर्व राईडचा मनमुराद आनंद लुटलाय. या स्कीम अंतर्गत आयोजकांकडून सकाळी नाश्ता, दुपारचे जेवण व संध्याकाळी शिवशाही हॉटेल वाढोली येथे स्वादिष्ट असे पावभाजीचे आयोजन करण्यात आले होते. त्यांचा ही सर्व दुकानदार व्यावसायिकांनी लाभ घेतलाय. सकाळी सर्वजण शुभम वॉटर पार्क येथे जमल्यानंतर आयोजक शैलेंद्र सिंग व शुभम सिंग यांच्यातर्फे नव्याने लॉन्च झालेले रामबंधूचे आमपन्ना या प्रॉडक्टचे वाटप करून सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी रामबंधूचे सिडको सातपूर विभागाचे फ्रंटलाईन इन्चार्ज दिगंबर मोरे तसेच संतोष गवळी, हेमंत बाविस्कर, राकेश साळवे, रोहित बनकर, अविनाश सोनवणे तसेच शुभम एंटरप्राइजेसचे कर्मचारी अरबाज, बापू मोरे, जाधव, चंदूभाऊ यांचे विशेष सहकार्य लाभले. सर्व नियोजन व्यवस्थितरित्या पार पडावे याकरिता शैलेंद्र सिंग, शुभम सिंग व रामबंधूतर्फे फ्रंटलाईन इन्चार्ज दिगंबर मोरे यांनी विशिष्ट परिश्रम घेतले. रामबंधूचे area sales manager Somnath Talole, sales officer Sopan Dongre तसेच शुभम एंटरप्राइजेसचे ओनर मुन्ना शेठ यांनी यावेळी विशेष उपस्थिती दर्शवली. सिडको सातपूर परिसरातील सर्व दुकानदारांनी रामबंधूच्या या स्कीमचा मनमुराद आनंद घेत शुभम एंटरप्राइजेसच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या नियोजनाला अत्यंत सुंदर नियोजन या शब्दात दाद दिली व यापुढील सर्व स्कीममध्ये तसेच असेच उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याची ग्वाही दिली आहे. शुभम एंटरप्राइजेसचे ओनर मुन्ना शेठ यांनी सायंकाळी स्कीममध्ये सहभागी झालेल्या दुकानदार व्यावसायिकांना welcome gift देऊन स्कीममध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल सर्व व्यावसायिकांचे विशेष आभार मानले आहेत. दुकानदार व्यावसायिकांनी ही इतकी सुंदर स्कीम राबवल्याबद्दल हेमंत राठी, उमेश राठी, आनंद राठी, यश राठी व रामबंधू परिवार तसेच रामबंधू मॅनेजमेंट टीमचे कौतुक केले आहे. शुभम वॉटर पार्कचे मॅनेजर राहुल महाले व शिवशाही हॉटेलचे मालक अमोल महाले तसेच रामबंधूचे माजी फ्रंटलाईन इन्चार्ज जितेंद्र सोनवणे तसेच सिडको सातपूर परिसरातील सर्व दुकानदार व्यावसायिकांचे यावेळी विशेष सहकार्य लाभले.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.